ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
कुमारी आर्या हिला न्याय देण्यासाठी सकल मराठा क्रांती मोर्चा आणि सर्व धर्म समाजाच्या विद्यार्थिनीच्या निर्दयी सागर चव्हाण या शालेय विद्यार्थिनीच्या निर्दयी हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा क्रांती मोर्चा आणि सर्व धर्म समाजाच्या वतीनं हा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी मोर्चा आयोजित केलेला असून या मोर्चामध्ये जास्तीत जास्त ग्रामस्थ नागरिकांनी उपस्थित राहून कुमारी आर्या हिला न्याय देण्यासाठी सहकार्य करा ही विनंती.
पाहिजे, नराधमास फाशी झालीच पाहिजे.
13 वर्षाच्या
विनंती आहे की आपल्या सावलीच्या गाड्या काढा, सावलीच्या गाड्या काढा. आमच्या आंदोलकांना उभं राहायला जागा नाही तिथं. सावली
नराधमास फाशी, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, चिमुकलीला न्याय नराधमाला फाशी चिमुकलीला न्याय
मिळालंच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे, चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी
झालीच पाहिजे,
चिमुकलीला न्याय नराधमाला फाशी
मिळालाच पाहिजे,
झालीच पाहिजे.
साहेब, विषय असा आहे, हा विषय त्या ठिकाणी साहेब असं झालंय की जिथं मुलगी पडलेली आणि तो आपण जातं म्हणतो, ती जातं जी उचलून मारलंय खाली, म्हणजे एखाद्याला खोटं वाटेल, शहाबादी फरशी खाली, शहाबादी फरशीवर ती पडलेली, वरून ती जातं घातलंय, त्या शहाबादी फरशीवर डोक्याचा आकार नाही, 1 इंच खड्डा पडलाय आता तिथं आहे बघा.
खड्डा पडलेला आहे. आम्ही सगळी महिला गेलो.
याचा अर्थ काय आहे की त्या ठिकाणी जात्याचा मार डोक्यावरून, डोक्याचा दाब फरशी इतक्या जोरात त्या क्रूरतेनं, तरी पेपरमध्ये वाचलं काहीतरी कबूल त्यानं केलं, कुठली दुश्मनी, म्हणजे हा त्यानं विचारपूर्वक या गोष्टी केलेल्या आहेत. कूल ब्लडेड मर्डर आपण ज्याला म्हणतो तो प्रकार त्यानं केलेला आहे. त्याला जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे आणि संपूर्ण मराठा समाजाची तसंच अख्ख्या महाराष्ट्रातले सगळी जी लोक आहेत, समाज आहे, त्यांचं म्हणणं आहे की त्याला फाशीच झाली पाहिजे लवकरात लवकर.
लवकरात लवकर.
फास्ट ट्रॅकवर कोर्टात हा दावा चालू करावा. आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की उज्ज्वल निकम साहेब जे आहेत वकील, त्यांना त्यावर सरकारी वकील म्हणून नियुक्ती त्यांची करावी.
ची नेमणूक खास बाब म्हणून
दुसरा एक विषय असा आहे की त्या ठिकाणी साहेब, दुसरा विषय असा आहे, बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये साधारणतः ते प्रकरण घडलं किती 2 वर्ष झाली आता, 1.5-2 वर्षापूर्वी अख्ख्या गावकऱ्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की ह्याच माणसानं ह्याच्या अगोदर एका मुलीचा खून केलेला आहे आणि तो विहिरीत टाकलेला आहे, असं गावकऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यावेळी जर व्यवस्थित तपास झाला असता आणि या संबंधित नराधमावर जर कारवाई झाली असती तर ही वेळच आज आली नसती, बरोबर ना? तर त्यावेळी तिथं पोलीस अधिकारी कोण, काय नाव त्याचं, तेलतुंबडे. अशा माणसाला पोलीस प्रशासनाला आणि गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की जो माणूस पोलीस स्टेशन नीट सांभाळू शकत नाही, तपास नीट करू शकत नाही, स्वतःचं काम नीट करू शकत नाही, अशा माणसाला ताबडतोब बडतर्फ करा आणि इथून पुढे कुठल्या पोलीस स्टेशनला तो दिसला नाही पाहिजे. जर दिसला तर तीव्र आंदोलन आणि याला जबाबदार सरकारला अख्ख्या महाराष्ट्र मराठा क्रांती मोर्चा जबाबदार धरेल. तिसरा विषय, पालकमंत्र्यांनी अजून तिथं आपल्या सातारचे पालकमंत्री आहेत, अजूनही भेट दिली नाही.
दिली नाही, भेट दिली नाही काय.
तर आमच्या हात जोडून पालकमंत्र्यांना विनंती आहे, जरा मी चौकशी केली तर पालकमंत्री 3 दिवस झाले इथंच आहेत, मला कळतंय, आम्हाला असं कळालं इथं. तर विनंती आहे की नुसत्या इलेक्शन पुरतं इकडं तिकडं इलेक्शनला आपण फिरतो, हे म्हणतात की आमच्या दारातनं पालकमंत्री येतात जातात, काय अडचण आली तर आम्ही तिथं उभा राहतो. तर 13 वर्षाची चिमुकली झाली, हा जो गुन्हा घडलाय किंवा ही जी घटना घडली ही काही साधी आणि रेग्युलर नाहीये. इतकी तीव्र, इतकी मोठी घटना असून आपण अजून तिथं हजर झाला नाही, अजून त्यांची कुटुंबाची भेट घेतली नाही. तर आमची सब तुम्हाला हात जोडूनच विनंती करतो, काय करणार मोठी माणसं, आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर भेट द्यावी. दुसरी गोष्ट, आम्ही वकील तुमच्या मार्फत वकील संघटना जी आपली आहे त्याला आव्हान करतो सर की सदा बार असोसिएशनला आव्हान करतो की सदर जी केस आहे आणि त्या नराधमाचं वकीलपत्र जे आहे ते कुणी घेऊ नये, ही आमची त्यांना नम्र विनंती आहे हात जोडून. अजून काय विषय?
शिवेंद्र बाबांनी मागच्या प्रकरणात शिवेंद्र राजे भोसलेंनी फोन केला होता तेलतुंबड्यांना, तरी त्यांनी लक्ष दिलं नव्हतं.
त्यावेळेला एक तास जवळजवळ तिथं प्रशासन अजिबात काही करत नव्हतं. ज्यावेळेला आम्ही बाबा महाराजांच्याकडे गेलो,
त्यावेळेस यंत्रणा
बांधकाम मंत्री, त्यावेळेला
बाबा महाराजांकडे ह्यांना जावं लागलं आणि बाबा महाराजांकडे गेल्यावर महाराजांनी ती यंत्रणा सगळी हलवून SP साहेबांना फोन केला, प्रशासनाला फोन करून मग त्यावेळेस ती गती लागलेली आहे.
मागच्या प्रकरणात सुद्धा आम्ही बाबाराजेंना फोन केला, बाबाराजेंनी फोन लावला होता तेलतुंबडेला.
बाबाराजेंनी सोडून दुसरं कोण नाही का नेते इथं?
आणि ते कारवाई केली.
सगळं बाबाराजेंनीच करायचं का? बाकी कुणाची काय करायचं जबाबदारी नाही का?
मुळात आरोपीची जी मागची पार्श्वभूमी आहे ही एवढी खतरनाक आहे की त्यांनी जो अत्याचार केलेला आहे तो एका मृत शरीरावर सुद्धा अत्याचार केलेला आहे. त्याची नीच प्रवृत्ती कुठल्या थराला जाऊन पोचली, हा राक्षस पूर्ण आपल्या या समाजात आलाही नाही पाहिजे आणि त्याला जेवढ्यातल्या जेवढ्या क्रूर शिक्षा, त्याला जेवढं काय देता येईल तेवढ्या प्रमाणात त्याला सगळी शिक्षा द्यावी.
पत्रकार बांधवांच्या मार्फत माझी एक गव्हर्नमेंटला, सरकारला एक विनंती आहे की आम्ही सर्व काल यांच्या घरी जाऊन आलो, त्यांची परिस्थिती एकदम बेताची आहे. काहीतरी 1.5-2 एकर जमीन होती ती सुद्धा त्यांच्या हातात नाही. काहीतरी कुठंतरी काही न्यायालयाचा निकाल लागून सुद्धा त्यांच्या ती ताब्यात मिळाली नाही. परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. तर माझं सरकारला विनंती आहे की संबंधित पीडित कुटुंबाला सरकारतर्फे काहीतरी मोठी मदत व्हावी.
शासनाच्या वतीने सरपंच निवेदन देतील आता गावचे. आमच्या गावाच्या वतीने, गावाच्या वतीने आम्ही निवेदन देतो.
आमच्या ताब्यात द्या त्याला.
आई जरा बोल, तू बोल जरा.
त्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या पोरगीचा सहजासहजी जीव गेला असेल तर सांगा.
गेल्या जुन्या प्रकरणाची सुद्धा
मागच्या वेळेला पण तोच होता.
दोनदा त्याने अत्याचार केलाय माझ्या पोरगीला, मी मारून टाकली विहिरीत त्यानं.
त्याच वेळेला जर न्याय मिळाला असता तर आज ही वेळ आली नसती.
त्यावेळेस मी संशय म्हणून त्याचं नाव सांगितलं होतं मी, पण त्यांनी लक्ष दिलं नाही, दाबून ठेवली केस.
ज्या कोणी अधिकाऱ्यांनी त्याच्यात चौकशी करायला हे केलं असेल.
माझ्या मागे कुणी नसल्यामुळे आता ही पोरगीला भोगायला आलं नसतं. त्यावेळेस जर त्यांनी दक्षता घेतली असती तर.
राहुल बबन यादव.
ओके, ठीक.
हा व्यक्ती आमच्या लांबूनचा नसून जवळचा आहे, आमच्या वाड्यातलाच आहे.
ताई जर पहिले.
माझ्या घराशेजारी आहे तो.
तर पहिल्यांदा एक आमची बहीण छोटी, तिला लहानपणी एक 7-8 वर्षाची होती, हो 8-9 वर्षाची होती, 9 वर्षाची होती.
9 वर्षाची.
तिच्या वाईट प्रसंग करून त्यांनी ती आढळण्यात आली. नंतर ना प्रोसिजर झाली, पोलीस स्टेशनला वगैरे बोलवणं केलं, येणं झालं, सगळं थांबवलं. त्याला कोण जामीन भेटला, जामीन भेटून सुटून आला. परत नंतर एक 5-6 महिने, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष गेले. नंतर ना त्यानं गावात आल्यानंतर ना थोडासा विसर पडून त्यांनी त्या मुलीचा अपघात करून विहिरीत टाकली. विहिरीत टाकल्यानंतर त्यांचा पंचनामा, बॉडी बिडी. आता ही तिची आई आहे, तिची आई आहे, तिला वडील वारलेत, तिचा भाऊ छोटा आहे. तिचे 18 वर्षे पूर्ण नसल्यामुळे तिची NC घेतली नव्हती, त्यामुळे तिचा मी भाऊ झालो. त्यामुळे ते म्हणले तुम्ही कोण, तर मी म्हणले भाऊ आहे. मी NC दाखल केली माझ्या नावावर, त्यामुळे त्यांनी माझ्यावर डोक धरून माझ्या पुरीची हत्या केलेली आहे, हत्या केलेली आहे. माझ्या मुलीची राहुल यादव यांनी हत्या केलेली आहे.
बरोबर आहे, बोलणं जरा कंट्रोल ठेवा तुम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या प्रकारे छत्रपती शासन चालायचं त्या प्रकारे तशीच शिक्षा, फाशीची शिक्षा ही आरोप्याला झाली पाहिजे. ही फक्त एका मुलीच्या आईची नाही तर संपूर्ण भारतातल्या आयांची कळकळीची विनंती आहे सरकारला की त्या मुलाला, नराधमाला अतिशय कठोर शिक्षा व्हावी आणि यांना न्याय मिळावा आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या संपूर्ण आयांना न्याय मिळावा आणि त्या नराधमाचं ज्याने वकीलपत्र कोणी घेऊ नये ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
केस त्यांनी लावून धरली, त्याच्यामुळे त्यांना यांच्यावर राग आला.
तिसऱ्यांदा करतो, चौथ्यांदा
एकाला फाशी दिली का नाही, एकाला
दुसऱ्याची.
आलाय कोण भेटायला?
आम्ही काल गेलो होतो, इतक्या विचित्र वाईट जे दळतीत ना त्याच्या वरच डोक्यात घातले आणि एवढ्या आणि त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे.
आम्ही सगळे तुमच्या कुटुंबावर आहोत.
एकदा शिक्षा दिली पाहिजे त्याला, म्हणजे कळल की दुसऱ्यांना पण दुसरे पण कृत्य
100% अशाला फाशी झाली पाहिजे.
तुम्ही एकदा स्वतः आपण जाऊ, 2 दिवसापूर्वी आपण जाऊ
घरी दोन दिवसापूर्वी आज उद्या किंवा आज उद्या
आणि त्याला फाशी ही झालीच पाहिजे, कारण पहिला त्यानं खूनच केला, खूनच करून तो बाहेर आला कसा काय? आणि कुणी कुठल्या प्रशासनानं कुठली म्हणजे दिरंगाई कशी काय झाली? त्या बोरगाव पोलीस स्टेशनची चौकशी जे अधिकारी आहेत त्यांची पहिली झाली पाहिजे. आणि त्या माणसानं 3-3 केलंय, 5 तोळं सोनं केलंय, तो.
सासपडे येथील 13 वर्षीय आपल्या आर्या या मुलीवर जो या नराधमानं जो अन्याय अत्याचार केला आणि तिचा खून केला, या संदर्भात तो जो नराधम आहे त्याला कोणत्याही प्रकारे कायदेशीर मदत मिळू नये, त्यामुळं सर्व ग्रामस्थ, सर्व सासपडे गावातील पंचक्रोशीतील व्यक्ती, सर्व महाराष्ट्रातील तमाम जनता प्रचंड राग आलेला आहे या सर्व कृत्याचा त्याच्या या नराधमाच्या. त्यामुळं अशा या अमानुष अत्याचारी नराधमाचं कुणीही वकीलपत्र घेऊ नये असे जाहीर आवाहन आम्ही वकील संघटनेला केलेलं आहे. त्या पद्धतीनं आज वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय सन्माननीय अध्यक्ष सयाजीराव घाडगे, उपाध्यक्ष हे सर्व आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांनी हे निवेदन स्वीकारलेलं आहे.
एक मिनिट, मराठा क्रांती मोर्चातर्फे देतो बाई, बरं का. मराठा क्रांती मोर्चातर्फे मी जी आपली सासपडची दुर्दैवी घटना घडलेली आहे त्या नराधमाचं वकीलपत्र हे सातारा जिल्हा बार असोसिएशनच्या कुठल्याही वकिलाने घेऊ नये ही अशी आम्ही मागणी केलेली आहे. तसेच सासपडचे इथं गावचे रहिवासी आहेत, त्यांनी सुद्धा मराठा क्रांती मोर्चासोबत त्यांनी सुद्धा ही वकील संघटनेकडे मागणी केलेली आहे. तरी आमची वकील संघटनेला आमची विनंती आहे की अशा नराधमाचं वकीलपत्र आपण घेऊ नये.
जिल्हा बार असोसिएशनच्या सदस्यांनी वकीलपत्र घेऊ नये असं आम्ही सर्व सदस्यांनाही आवाहन करणार आहे. आणि आमच्या बारमध्ये बहुतेक लोक एक मानसिकता आहे की अशा नराधमाचं कोणीही वकीलपत्र घेणार नाही.
आणि त्यात नराधमास कठोर शिक्षा व्हावी.
हां, आणि त्या नराधमाला कठोर शासन व्हावं, त्याचा खटला जलद गतीने चालवून त्या दुर्दैवी मुलीला न्याय मिळावा यासाठी आम्ही सातारा जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं प्रयत्न करू.
आणि इथून पुढे जर अशा घटना घडतील तर त्यांना कुणालाही म्हणजे न्याय मिळायसाठी तुम्ही त्या केसेसच घेऊ नका, ही सुद्धा आमची विनंती आहे तुम्हाला.